नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी रकमेत मोठी वाढ, इतक्या हजारांनी वाढणार रक्कम, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. तर या बैठकीत निवृत्ती वेतन आणि मृत्यूनंतरच्या निधीत लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर या व्हिडिओमधून आपण निर्णयाचे विविध पैलू आणि त्याचे महत्त्व आणि त्याचे संभाव्य परिणाम याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मंडळी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती आणि मृत्यूनंतर मिळणाऱ्या निधीत मोठी वाढ करण्यात आली आहे. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे सेवानिवृत्ती उपादानमध्ये केलेली वाढ. आतापर्यंत हे उपादान 14 लाख रुपयांपर्यंत मर्यादित होते, परंतु आता ते 20 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आले आहे. तर ही 6 लाख रुपयांची वाढ निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आर्थिक मदत ठरणार आहे. तर मित्रांनो, सेवानिवृत्ती उपदानात केलेली ही वाढ अनेक दृष्टीने महत्त्वाची आहे. प्रथमतः ती कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन सेवेची योग्य ती कदर करते. अनेक वर्षे राज्य सरकारसाठी काम केल्यानंतर ही वाढीव रक्कम त्यांच्या योगदानाची एक प्रकारे पोचपावती आहे. तर दुसरीकडे ही वाढ निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यास मदत करेल. वाढत्या महागाईच्या काळात ही अतिरिक्त रक्कम निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि अनपेक्षित खर्चांना तोंड देण्यास सक्षम ठरेल. तर मित्रांनो, या निर्णयाचा दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीत केलेली वाढ. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांचा अकाली मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला आता अधिक आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तर ही वाढ करताना सरकारने कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या दीर्घकालीन गरजांचा विचार केला आहे. तर मृत्यूनंतरच्या सुरक्षेसाठी देण्यात येणाऱ्या या वाढीव निधीचे अनेक फायदे आहेत. सर्वप्रथम ते कुटुंबाला तात्काळ आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत करते. तर कुटुंबाच्या अचानक निधनामुळे कुटुंबावर येणारे आर्थिक संकट या निधीमुळे काही प्रमाणात कमी होऊ शकते. तर दुसरीकडे हा निधी कुटुंबाला भविष्यातील आर्थिक नियोजन करण्यास मदत करतो. विशेषतः जर मृत कर्मचारी कुटुंबाचा मुख्य कमवता सदस्य असेल तर ही वाढीव रक्कम कुटुंबाला पुढील काही वर्षे आर्थिकदृष्ट्या स्थिर राहण्यास मदत करू शकते. तर मंडळी, या निर्णयाचे व्यापक आर्थिक परिणाम होण्याची शक्यता आहे. निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणारा हा वाढीव आर्थिक आधार त्यांच्या जीवनमानावर सकारात्मक प्रभाव टाकू शकतो. तर अधिक पैसे हाताशी असल्याने ते अधिक खर्च करू शकतील, ज्यामुळे अप्रत्यक्षपणे अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. तर मित्रांनो, निधीच्या वितरणाची प्रक्रिया लवकरच जाहीर केली जाणार आहे. संबंधित विभागाकडून या प्रक्रियेचे नियम व अटी स्पष्ट केल्या जाणार आहेत. तर या नियमांमध्ये पुढील मुद्दे समाविष्ट असू शकतात. तर त्यामध्ये पात्रता निकष, कोणत्या कर्मचाऱ्यांना या वाढीव निधीचा लाभ मिळेल याचे स्पष्ट निकष, त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे, निधी मिळवण्यासाठी कोणती कागदपत्रे सादर करावी लागतील याची यादी व अर्ज प्रक्रिया, निधीसाठी अर्ज कसा करावा आणि कोठे करावा याची माहिती असणार आहे. तर वितरणाचे वेळापत्रक, निधी कधी आणि कसा वितरित केला जाईल याचे वेळापत्रक असणार आहे. तर विशेष परिस्थिती, काही विशेष परिस्थितीत उदाहरणार्थ अपंगत्व, गंभीर आजार, निधी वितरणाबाबत असलेले विशेष नियम यामध्ये असणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.